महिंद्रा फर्स्ट चोईस, मल्टी कार वर्कशॉप आमदार म्हणून तुमची सेवा करण्याची मला संधी दिला माझ्या साथीला निलेश राणे खासदार म्हणून द्या विजयदुर्ग परिसराचा कायापलट करू असा विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला पाहुयात पडेल कॅन्टील येथील सभेत काय म्हणाले नितेश राणे जैथापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणार एक नात विश्वासाच महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे आमचे लोकसभेचे उमेदवार सन्मान्य निलेश साहेबांच्या प्रचाराच्या निमित्ताने आणि मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित आहे बांधवांनो सभा सन्मान्या आमच्या रिलेशनच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही इथे घेतो आहे पण तरी पण आपण सर्व मतदार बंधू बघिणी या आपण योग्य निवड का करावी हे सांगण्यासाठी मी आपल्या इथे उपाय बांधवांनी गेली पाच वर्ष

या भागाचा उद्ध्वस्त करण्याची उद्ध्वस्त करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आपल्या सगळ्यांचं भविष्य टाकण्याचा प्रयत्न केला प्रकल्प आपल्या डोक्यावर मारून मुलाबाळांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या प्रयत्न केला तोच विनायक राऊत या शिवसेनेचा उमेदवार म्हणून ह्याही वेळा उभा आहे आपण सर्व या भागातल्या माझ्या प्रत्येक नागरिकांनी गेली पाच वर्ष त्या नाण्याच्या त्या विनाशिकारी प्रकल्पाच्या निमित्ताने आपण सर्व संघर्ष केला आणि म्हणून आज आपण या सभेसाठी तरी उपस्थित राहू शकलो आपण त्या विनायक रावतांच्या त्या शब्दांवर आणि त्या खासदार म्हणून हे खासदार आपल्या मतदारांसाठी काय किती वाईट करू शकतो खासदार म्हणून आपण त्यांच्यावर विश्वास टाकला की हा माणूस केंद्र सरकार मध्ये जाऊन आमच्या सगळ्यांच काहीतरी करेल काहीतरी चांगले प्रकल्प आणेल विनायक राऊत आणि त्यांच्या शिवसेना पाच वर्ष आपण सर्वजणांना खरं म्हटलं तर आपण अंधारात टाकण्याचं ता काम या निमित्ताने केलं आपल्या जागी उपस्थित असलेला प्रत्येक नागरिकाने योग्य वेळ आपल्याला बरं वाईट समजलं नसत विरुद्ध आपण एकत्र येऊन अगर संघर्ष केला नसता तर बांधवानो आज हा कुठलाही परिसर आज आपल्याला बघायला मिळाला नसतं आपण इथे फिरू शकतो नसतो कुठलाही धार्मिक स्थळा जाऊन

आणि जेव्हा जेव्हा आपण संघर्ष करायचा प्रयत्न करायचो तेव्हा शिवसेनेचे मंत्री आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते उभं राहण्याचं काम लोक सातत्याने करायचो बांधव असे असं आपल्याला वाटेल आम्ही ते बोलतोय राजकीय टीका बांधवनं आपल्याला ही माहिती आहे या पाच वर्षामध्ये शिवसेना पक्षाने त्यांच्या त्या विनायक राऊतनी आणि त्यांच्या सहकारी लोकांनी असंख्य ह्या मतदार किंवा असंख्य नागरिकांवर आज पण पोलिसांनी केस टाकलेले लोक आज पण उपस्थित आहेत संगत समितीचे जे आमचे बांधव आहेत त्यांना कुठेही कुठल्याही दुसऱ्या कधी आयुष्यामध्ये आंदोलन केलं नव्हतं पण आपल्या स्वतःच्या अस्तित्वासाठी त्या नाच्या विरुद्ध त्यांनी आवाज उचलला शिवसेनेच्या गृह राज्यमंत्री दीपक केसरकरांनी आपल्यावर सगळ्यांवर चॅप्टर केसेस टाकले आणि अटक करण्याचा आपल्या लोकांना प्रयत्न केला हे तेच लोक आहेत बांधवाड हा तोच पक्ष आहे सुभाष देसाई जे उद्योग मंत्री आहेत ज्यांनी आपल्या हक्काचे जमीन घेऊन आपलं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला हा तो शिवसेना पक्ष आहे तर रामदास कदम जो पर्यावरण पर्यावरण मंत्री आहे ज्यांनी या नानरला पर्यावरणाच्या परवानग्या दिल्या हाच तो शिवसेना पक्ष आहे मानव म्हणून आपण सर्व विचार केला पाहिजे या निमित्तानं खरं म्हटलं तर ही संधी आपल्या लोकांना आली आपल्याला माहिती आहे जेव्हा नाणार प्रकल्प रद्द झाला तेव्हा आपण ह्याच ठिकाणी आपण खरं म्हणून आपण विजय मेळावा साजरा केला मी त्या विजय आपल्याला सांगितलं होतं तुम्ही माझा सत्कार करत असला तरी खऱ्या अर्थाने नाण्याच्या प्रकल्पाला विरोध केला पाहिजे हे त्याही वेळात मी आम्हाला निलेश माहिती दिली नसती निलेश साहेबांनी अगर कोर्टामध्ये जाण्याची तयारी दाखवली नसती तर नाण्याचा विषय कधीच जनसन्मानाच्या समोर आला नसता कधीच कोणासमोर आला तो विषय पेटला नसता अवय शिवसेनेचे मंडळी पहिले जेव्हा तो नाणे प्रकल्प या परिसरामध्ये आणणार होते तेव्हा तो राजापूरचा आमदार आणि इकडचे शिवसेनेचे काही मंडळी मंत्रालयामध्ये गेलेले आणि मोबदला मागण्यासाठी जास्त मोबदला वाढून दे असं सांगण्यासाठी प्रयत्न करत आणि जेव्हा आम्ही लोकांनी विरोध करायला सुरू केला तेव्हा हे लोकांना कळलं की आता आमचं काही खरं नाही लोकांना आमचे खरे चेहरे काढले आणि म्हणून त्या लोकांनी मोठे म्हणून आमच्या सारखा विरोध करायला तरी सुरू पण बांधवांना मला एक तुम्हाला तुम्ही तो नाने केला आहे ना शिवसेनेला खरंच अगर श्रेय घ्यायचंय तर मग आग आम्ही ह्या पडेल मध्ये येऊन आम्ही जशी विजय आम्ही जसा विजय मेळावा घेतला तसं शिवसेनेनी विजय मेळावा घेण्याचा का धाडस केलं नाही एक पण त्यांच्या पदाधिकारी एक पण त्यांचा नेता आमच्या रामेश्वर आणि भागामध्ये येऊन वाटायचा प्रयत्न केला ना माहिती आहे आले असते ना चपला मारून लोकांनी परत तिथून पाठवला असा भागावर या लोकांवर साधा उद्या या शिवसेनेचे नेते ने मंडळींचा आता देवगड मध्ये दौरा आहे तुमच्या भागामध्ये जेव्हा ते लोक येतील तेव्हा खरं म्हटलं तर तुम्ही त्या विपक्षी सरकारांना त्यांच्या गृह राज्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे आमच्यावर नान सारख्या विनाशी प्रकल्पाला विरोध करण्यासाठी आमच्यावर असलेले जे काही चॅप्टर केसेस तुम्ही जे टाकले आहे ते तुम्ही नेमकं कधी काढणार हा प्रश्न खरं म्हणतं शिवसेनेवालांनी आम्हाला सांगितलं एका बाजूला सांगायचं की नाणार अभिनंद केला आणि दुसऱ्या बाजूला आमच्यावर चॅप्टर केसेस आणि आमच्यावर केसेस टाकतात आणि मग श्रेय घेण्यासारखे ते प्रयत्न करतात बांधवांनो ह्या सगळ्या विषय तुम्ही खरं म्हणलं तर लक्षात ठेवला पाहिजे आपण एक चुकीचा निर्णय दोन हजार चौदा ला घेतला आपण विनय गावकाना खासदार म्हणून त्या लाटेमध्ये निवडून दिलं आणि तुम्ही विचार करा पाच वर्ष तुम्हाला कुठले दिवस त्या लोकांनी दाखवलं असा प्रकल्प आणला ह्याच्यामुळे आपल्याला एक पण इकडलं धार्मिक स्थळ इथे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर होत आणि त्या विरुद्ध आपण सगळ्या जणांनी एकत्र म्हणून आंदोलन केलं अशी परिस्थिती त्या आपल्यावर विचार केला पाहिजे असा <स्थाँगा> खासदार पाहिजे जो आपल्या न्याय हक्कासाठी लढला पाहिजे आपल्याला योग्य प्रकल्प आणि रोजगार निर्मिती केली पाहिजे केंद्र सरकार मध्ये जाऊन आपले विषय असतील योजना असतील त्या सगळे विषय आपल्याकडे आणून आपल्याला योग्य पद्धतीने न्याय भेटला आज आंबा काजू मासेमारीची काय परिस्थिती पाच जेव्हा केंद्र कुठलाही चुकीचा निर्णय जेव्हा आंबा काजू आणि मासेमारी बद्दल आणला तेव्हा आमचा इकडे तो विनायक राऊत संसदेमध्ये कधीच ते बोलते कधी बोलले नाही आंबाबद्दल आंब्याबद्दल काजू बद्दल आणि मासेलेबद्दल मासेमारीबद्दल तुम्ही चुकीचा निर्णय घेऊ नका माझ्या मतदारांना मतदारांचं भविष्य त्या निमित्ताने खराब होईल असं त्यांनी कधीच आपल्यासाठी सांगितलं नाही किंवा फाडले नाही म्हणून बांधवांना ही निवडणूक आपल्यासाठी महत्वाची तुम्ही अगर ह्या योग्य निर्णय घेतला नाही तर परत परत आपल्याला ह्या निमित्ताने संघर्ष करायला काय का तुम्ही त्यांच्या बाबतच्या असलेल्या नेत्यांची भाषणं आज पण ऐका त्यांचे स्टेटमेंट आज पण वाचा आज पण सांगतायत ते नानर प्रकल्प हा होणार म्हणजे आपण अगर जागृत राहिलं नाही आपण योग्य माणसाला परत या परिसरामध्ये ते नानर प्रकल्प आणू शकतात अशा पद्धतीची स्टेटमेंट आज पण त्यांचे सगळे मित्र आणि त्यांचे लोक देत आहेत म्हणून मतदार म्हणून आपण सगळ्या लोक याबद्दल जागृत राहिले आपल्या लोकांसमोर एक पण अशी दुसरी एक चिंता होती की नितेजी तुम्ही नाना प्रकल्पाला पण विरोध केला चला विनाशीकरण प्रकल्प आपल्याला नको आहे पण आमच्या इकडच्या मुलांचं रोजगाराचं काय आमच्या मुलांच्या दोन हाताला कामचं का, कामाचं काय मग तो प्रकल्प जर तुम्ही हटवलात तर चांगले रोजगार प्रकल्प प्रकल तुम्ही आणावे असे असंख्य माझ्या मतदार बंधू भगिनीने मला विनंती केली होती

मालवण मध्ये पर्यटकांना तिथे राहायला जायचं अशा पद्धतीची संकल्पना आज आपण विजयदुर्ग मध्ये आल्या निमित्ताने चालू केली किल्ला जो आपल्या पर्यटनासाठी फार महत्वाचा एक किल्ला आहे इकडे येणारा प्रत्येक पर्यटन या विजयदुर्ग किल्ल्यावर येतो जातो काही तास घालवतो त्या विजयतून पर्यटनाची जेव्हा किल्ल्याची जेव्हा डाकुटी विषय आला तेव्हा जी मी मदत ते जी निलेश चिंचित घेतली हे आपण लोकांनी लक्षात घेतलं होतं मी त्यांच्याकडे गेलो निलेश चिंचित काय पुरातन खात्यामध्ये काय अधिकारी ओळखीचे होते निलेशजींना मी विनंती केली की मला आशा असं माझ्या मतदारसंघामध्ये विजयतूर किल्ला आहे त्याला आम्हाला त्याची डाकुजीकरण करायचं आहे त्याला आम्हाला पैसे हवे दिल्लीजीनी लगेच एक माणूस दिल्लीतला त्यांचा दिल संपर्क केला आणि मला पण ते पाठवलं आणि मी तू त्यांच्यासाठी आम्ही निधी त्या निमित्ताने आणलायचे बांधवान अशा पद्धतीचे प्रकल्प आणि अशा पद्धतीचे प्रयत्न करणारे लोकप्रतिनिधी आपल्याला ह्या निमित्ताने निवडून द्यायचे असा कुठला आहे पक्ष असा कुठला उमेदवार जो आपला आयुष्य उद्ध्वस्त करत असेल आपला आयुष्य अंधारात टाकत असेल अशा लोकांना आपण पुढच्या पाच वर्षे इथे थारा देता का खा आपल्या विरुद्ध वापरतात नागरिकांच्या विरुद्ध वापरतात नागरिकांवर केलंय हे माझे या सगळ्या गोष्टी आपण नजरेसमोर ठेवून ते विचार केले पाहिजे बांधवांना मी आपल्याला आजच्या निमित्ताने विश्वास देण्यासाठी आलो मी फक्त त्यांच्यावर टीका करत बसणार नाही फक्त त्यांची नावं घेत बसणार नाही पण तुम्ही गेली पाच वर्ष आमदार म्हणून मला आशीर्वाद दिला आणि आपली सेवा करण्याची मला संधी दिली जेव्हा जेव्हा आपल्यासाठी लढण्याची आणि आणि करण्याची संधी मला मिळाली मी प्रामाणिक पद्धतीने राहिलो आपल्यासाठी लढलो आणि आपण यशस्वी झालो हेच ह्या पाच वर्षाचा अनुभव आपण सगळ्या जणांनी घेतो या भागाच्या कुठल्याही वाढीमध्ये कुठल्याही गावामध्ये कुठल्याही जाती धर्माच्या व्यक्तीने कुठल्याही विकास काम अगर मला सांगितलं तर मी कुठल्याही बाबतीचा विचार न करता शासकीय विचार न करता माझ्या मतदारसंघातले लोक माझ्याकडून अपेक्षा व्यक्त करत मी विरोधी पक्षाचा आमदार असलो तरी माझ्याकडे राणे साहेबांची सारखी मोठी बलात् ताकद माझ्या मागे उभी आहे म्हणून कुठल्याही विषयाचा विचार न करता त्या त्यावेळी आपल्या लोकांना न्याय देण्याचं काम मी माझ्या माध्यमातून केले आहे आज कुठलीही अशी एक वाढी किंवा गाव नाही इथे आपण विकास निधी आपण पोहोचवलेला नाही बाय बाय मी आपल्याला विनंती करण्यासाठी या निमित्ताने आलो रोजगाराचा विषय असेल तर मी आज या मंचाचा निमित्ताने मी आपल्याला आज विश्वास देण्यासाठी आलोय तुम्ही तेवीस एप्रिल पर्यंत फक्त थांबा या एक या आचारसंहिता संपल्यानंतर आमच्या रिलेश झाले साहेब खासदार झाल्यानंतर त्यांचं पहिलं भूमिपूजन हे तुमच्या देवगड मध्ये क्लब महिंद्र रिजॉर्ट करण्यासाठी मी त्यांना आणि एवढा मी शब्द तुम्हाला आजच्या निमित्ताने निलेश राणे साहेबांच्या तारखेचं बुकिंग आधीच करून ठेवतो मला ते भूमिपूजन निमित्ताने मी आपल्या जिल्ह्यातला पहिला फायस्तार जे सन्मान्य राणे साहेबांचे स्वप्न होतं साहेबांनी मिटवाच्या इथे ताजला जमीन मिळून दिलेली होती पण त्याच्या अगोदरच्या एक पण लोकप्रतिनिधींनी पाठपुरावा केला नाही म्हणता म्हणून ताजला परत जायला लागत मी महेंद्र आनंद महेंद्र जींकडे गेलो राणे साहेबांची ओळख आणि राणे साहेबांची जी विश्वास आज उद्योग जगातामध्ये आहे मी आनंदजींना भेटलो त्यांना विनंती केली के, के साहेब तुम्ही देशाच्या कालो कोपऱ्यामध्ये तुम्ही क्लब चे रिझॉर्ट उघडलेले आहेत अर्धा तास त्यांच्या समोर प्रेझेंटेशन दिलं त्यांना सांगितलं की तुम्ही देवगडलाच का यायला पाहिजे या पद्धतीचे मी त्यांना मुद्दे पटवून दिले आज या तेवीस तारखेनंतर या निवडणुकीची धाम धुवून संपल्यानंतर आपण या आपल्या देवगड मध्ये फणसे ह्या गावाच्या जवळ आपण क्लब महेंद्राच दोनशे रूमच हॉटेलच भूमिपूजन करतोय आणि आपल्या ह्या देवगड मध्ये त्या निमित्ताने किमान दोन हजारच्या कि दोन हजारांच्या हजार तरुण

निश्चित पद्धतीने त्याला हातभार लावेला अशा पद्धतीचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून करतो फक्त आपण ह्या तेवीस तारखेला मला जरासा असा दोन हजार चौदा ला आपण आशीर्वाद दिला आज पण मला माहिती आहे आज पण मला आठवत काउंटिंगचा दिवस होता आणि मी काउंटिंगच्या त्या केंद्रामध्ये बसलो होतो आणि जसे एक एक निकाल येत होते आणि सर्व सर्वात पहिली पा, मतपेटी जी उघडली ती विजय दुरुस्ती होती आणि तिथे लीड मिळायला जे म्हणून परत एकदा चौदा सारखं मी जे काय काम आणि सेवा आपल्या सगळ्यांसाठी से केली आहे मी जे काय संघर्ष आपल्यासाठी केलाय आपल्याला वाटत असेल मी योग्य पद्धतीने आपला विकास केलाय तर मला आशीर्वाद आपण तेवीस तारखेला निलेश राणे साहेबांना मतदान करून आपण द्यावं विनंती मी आपल्याला आजच्या निमित्ताने आमदार म्हणून आपली जी सेवा सेवा करू करू शकलो तुम्ही विचार करा एक राने एक आमदार आमदार एवढी तुमची शकतो तर बरोबर एक खासदार अगर तुम्ही मला आम्हाला दिला तर तुमच्या या भागाचा काय कायापलट करून दाखवू हे त्याच्याबद्दल तुम्ही फक्त विचार करा फक्त विचार आम्हाला फक्त विकासाचं राजकारण करायचं

त्याला विरोध केला आणि ती के एम आय डी सी कॅन्सल करायला लावली आणि आता तेच माझी आमच्या रोजगाराची भाषा करतात तुम्हाला माहिती आहे मी कोणाबद्दल बोलतो तोच माणूस आज रोजगाराची भाषा करतोय म्हणून तुम्ही फक्त एक लक्षात ठेवा योग्य लोकांना अगर तुम्ही आशीर्वाद द्या योग्य लोकांना अगर पाठिंबा द्याल तर निश्चित पद्धतीने दोन हजार एकोणीस नंतर जो स्वप्नाचा देवगड तुमच्या नजरेसमोर आहे जी पाच वर्ष जो प्रवास आपण लोकांनी सुरू केला आहे त्या प्रवासाचा पुढचा टप्पा म्हणून सरकारच्या माध्यमातून घेऊन जास्त आजच्या निमित्ताने निमित मी देतो आणि जास्त आपला वेळ घेणार नाही निलेशजींच्या राणे साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे मी तर आपल्या घरातला तयारी आपल्या समोर रोजच येणार येतो आपल्याशी रोजच संवाद असतो मी फक्त या निमित्ताने आपल्याला परत एकदा एवढीच विनंती करेन यावेळी आमचं चिन्ह फक्त लक्षात ठेवा आमच्या विरोधात जात आहे पाणीमध्ये आणि प्रत्येक गावागावामध्ये आमच्या चिन्ह बद्दल सम्रज तयार करायला प्रयत्न करतो कारण का माहिती आहे मैदानामध्ये आमच्या विरुद्ध लढू शकत नाही त्याला माहिती आहे विकास केलाय नितेश राणेंनी आम्हाला न्याय दिलाय आणि म्हणून ते आमच्या विरुद्ध लढू शकत नाही म्हणून आमच्या चिन्हाबद्दल गैरसमज पसरवण्यासाठी प्रयत्न करत आहेत यावेळी लक्षात ठेवा विकासाचे चिन्ह म्हणजे फ्रिज आहे तुम्ही फ्रिजच्या बाजूला मतदान करा आणि तुमच्या नितेश राणेचे हात बळकट करा निलेश जींच्या रूपाने एक सक्षम खासदार कसा असतो ब्रिज बाजूनी बटन दाबा निलेश ब्रिज च्या समोर निलेश राणेजीच नाव पण असणार आणि त्यांचा फोटोही असणार आणि चौथा क्रमांकाचं बटन हे निलेशजींच आहे मग त्या मतदान केंद्रामध्ये जाऊन त्या मतदाना बटनवर वर मध्ये निशीच्या नावाच्या पुढे तुम्ही फक्त एक बटन दाबा आणि तेवीस एप्रिलच्या नंतर किंवा तेवीस मे ला जेव्हा निलेशजी खासदार म्हणून आपल्या इथे निवडून येतील तर पाच वर्ष आम्हाला दोघं नाही आणि आमच्या सगळ्या सहकार्यांना तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या एवढं त्या निमित्ताने